Shri Swami Samarth. Welcome to SVeera kitchen. आज आपण पाहणार आहोत नाचणीच्या पिठाच्या आंबीलची recipe with I P L commentary. Let's start. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, आपल्या पहिल्या टीममध्ये आहे दोन ग्लास पाणी, नाचणीचं पीठ, नाचणीचं पीठ दोन चमचे, आपल्या नेहमीच्या जेवणाच्या स्पूननी दोन चमचे घेते मी नाचणीचं पीठ. हे आपल्या पहिल्या टीममध्ये त्यांची व्यवस्थित रंगत चालू आहे. आपण दोन चमचे मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करूयात. स्टेअर वेल, व्यवस्थित हलवून घ्या, त्यात जेणेकरून त्याचे गुठळ्या होणार नाहीत. पूर्ण गुठळ्या आपण चमच्याच्या सहाय्याने काढून घ्यायचं आहे. मी असं रवीच्या सहाय्याने त्याला घुसळून घेते जेणेकरून ते दोघंही व्यवस्थित एकत्रित मिक्स झाले होतील. आणि आपली तिसरं इन्ग्रेडियंट आहे ताक. एक ग्लास ताक आहे. एक ग्लास ताकसाठी दोन ग्लास पाणी आणि दोन चमचे नाचणीचं पीठ असं मी कॉम्बिनेशन घेतलेलं आहे. थोडेसे जिरे टाकले आहेत मी चुरून, असे हाताने व्यवस्थित चुरून घ्या आणि त्यामध्ये घालून द्या. सात ते आठ लसणाच्या आपल्या दुसऱ्या टीममध्ये आहेत सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं कोथिंबीर. इथे मी व्यवस्थित चिरून घेतलेलं आहे कोथिंबीर. कोथिंबीर घालतीये. आणि सगळ्यात आपलं फायनल लास्ट इन्ग्रेडियंट असणार आहे ते म्हणजे मीठ. ते आपण आपल्या चवीपुरतं आपल्याला जसं हवं तसं घालून घेऊ शकतो. मी आता आपली मॅच चालू झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. मी आता गॅसवर ठेवलेलं आहे आपलं आंबीलचं रेसिपी करण्यासाठी. मी गॅस चालू करून घेतलेले आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता दोघांमध्ये व्यवस्थित किती छान रंगत चाललेली आहे. दोघे व्यवस्थित दोन्ही टीम व्यवस्थित खेळत आहेत. हे काय तुम्ही पाहू शकता, बघा दोघांमध्ये कशी रंगत चाललेली आहे. मॅच एकदम रंगलेली आहे. दोघांमध्ये दोघेही इन्ग्रेडियंट एकमेकांसोबत फाईट्स करते आहेत. कोण जिंकतील काय सांगता येणार नाही आपल्याला. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. Stir it well, mix it well.
हे बघा, तुम्ही पाहू शकता ह्यामध्ये एकही गुठळ्या झालेल्या नाही आहेत, कारण हे आपले दोन्ही टीम जे आहेत ते व्यवस्थित एकमेकांमध्ये मिक्स होऊन खेळत आहेत. चला, आपली I P एलची मॅच रंगत चाललेली आहे. आपण I P एलची मॅच बघत बघत ही रेसिपी एन्जॉय करू शकतो. आजकाल आपण कोल्ड्रिंक्स वगैरे पितो, त्याच्याऐवजी हे हटके healthy recipe तुम्ही ट्राय करू शकता. चला तर मग आपण ह्याला व्यवस्थित मिक्स करूयात. आपल्याला हे दहा मिनिट व्यवस्थित हलवायचं आहे, असंच कुक करून घ्यायचं आहे. काही लोक हे आपली रे आंबीलची रेसिपी रेडी झालेली आहे, त्याला व्यवस्थित उकळी आली की आपली आंबील रेडी झालेली आहे. हे मी सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेलं आहे. ए-, अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी SVeera किचनला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद फ्रेंड्स.